शेतीमाल व वाहन चोरी करणाऱ्या आरोपींना केले जेरबंद. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकातील अधिकारी अंमलदार यांच्या उल्लेखनीय कामगिरी. शेतीमाल चोरी व वाहन चोरीचे पाच गुन्हे उघडकीस. पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण, सह पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांनी चोरी घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच ए प्रमाणे दाखल असून सदर गुन्ह्याचे तपास करीत असताना दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना दाखल गुन्ह्यात गुप्त बातमीदारामार्फत पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना माहिती मिळाली की नमूद गुन्हा हा आरोपी नाव योगेश धोंडीराम गांगुर्डे, राहणार मडके जांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक याने त्याचे साथीदारासह केला असून नमूद गुन्हा करण्यासाठी वापरलेली व चोरलेली पिकअप गाडी क्रमांक एम एच अकरा टी तेहतीस चोपन्न ही दिंडोरी रोडने नाशिक शहरात येणार आहे अशी माहिती मिळाल्याने सदरची माहिती ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हसरूळ पोलीस ठाणे नाशिक शहर यांना कळवून त्यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे सदर आरोपीस गुन्हा उकल होण्याच्या दृष्टीने बाबत घेण्याकरिता गुन्हे शोध पथकास हनुमान मंदिराजवळ दिंडोरी रोड नाशिक येथे सापळा रचला असता वरील नमूद वाहन सदर ठिकाणी येताच त्यास थांबविण्याचा प्रयत्न केला असता आरोपी हे गाडीसह पळाले. त्यावेळी पथकाने आरोपीचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपी यास पुढील कार्यवाही करता म्हसरूळ पोलीस ठाणे येथे आणले असता त्याने त्याचा मित्र पप्पू उर्फ रवींद्र बाळू मोरे यांच्यासह म्हसरूळ परिसरात सोयाबीन, गहू, तांदूळ चोरी करत असल्याबाबत सांगितले. तसेच सदर चोरीकरिता आरोपी हा त्याचे साथीदारासह ग्रामीण हद्दीतून ठिकठिकाणी पिकअप गाडी चोरी करून सदर गाडी ही सोयाबीन, गहू, तांदूळ चोरी करण्याकरिता वापरत असल्याने त्याने सांगितले. त्यानुसार म्हसरूळ व इतर पोलीस ठाण्याकडील अभिलेखाची पडताळणी केली असता खालीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. वरील आरोपी नामे योगेश धोंडीराम गांगुर्डे, राहणार मडके जांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या ताब्यात खालीलप्रमाणे तीन महिंद्रा कंपनीच्या पिकअप गाड्या अंदाजे किंमत आठ लाख पन्नास हजार व एक होंडा कंपनीची दुचाकी व दोन मोबाईल अंदाजे किंमत चौऱ्याऐंशी हजार पाचशे मिळून आल्या आहे. तसेच वर नमूद तसेच वर नमूद एक ते तीन गुन्ह्यातील चोरीस गेलेले मुद्देमाल आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार जप्त करण्यात आला तो खालीलप्रमाणे.
वीस क्विंटल शेतमाल, त्यात सोयाबीन, गहू, तांदूळ, किंमत अंदाजे एकोणावीस लाख त्रेपन्न हजार. एकूण हस्तगत मुद्देमालाची किंमत दहा लाख सत्याऐंशी हजार पाचशे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण, सह पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामन, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तुडक, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, सतीश वसावे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, पंकज महाले, गुणवंत गायकवाड, प्रशांत देवरे, स्वप्नील गांगुर्डे, जितू शिंदे, गिरीश भुसारे यांनी केली आहे.